वैराग्य कशाला म्हणतात? आपण एखादा विषय नको म्हणला की लगे वैराग्य म्हणतात, असं नसतं. वैराग्याचा परिष्कारानं विचार करायचा झाला तर असं आहे, विषय असावा, ऐका, डोळ्यासमोर असावा, तो प्राप्त व्हावा, तो अनुकूल असावा आणि भोगण्याची आपल्या इंद्रियात शक्ती असावी तरी नको म्हणावं, याला म्हणतात वैराग्य. विषय असावा मग नको म्हणा, नसताना नको म्हणलं शहाणपणे का त्याच्यात काही नाही, त्याला वैराग्य म्हणायचं कारण आहे का? समजा मी उदाहरण सांगतो नेहमी, आता हे समजा आपलं संपलं, भागवत संपलं, भागवत संपल्यानंतर कोणीतरी माझ्याजवळ आला आणि मला म्हणायला लागला, महाराज काय तुम्हाला एक वस्तू द्यायची होती, थोडं बाजूला या, सगळ्या लोकांसमोर देता येत ना, चांगली वस्तू आहे, मूल्यवान आहे, तुम्हाला द्यायला आणलेली, थोडं बाजूला येतं का? म्हणलं द्या ना, सगळ्या लोकांसमोर दिले तर काय बिघडतं, तुमचे नाव होईल, एवढी मोठी मौल्यवान वस्तू ह्याने आम्हाला दिली म्हणून नाव होईल ना तुमचं, द्या ना. तो म्हणलं तसं नाही, बाजूला या थोडं. तू बाजूला येतो बाबा, पण वस्तूचं नाव तरी सांगशील मला. मग त्याला सांगितलं, महाराज मी तुम्हाला द्यायला सशाचं शिंग आणलंय. नको म्हणलं मी त्याला, नको म्हणलं. आता सशाचं शिंग आणलंय एवढं त्याला सांगितल्याच्या नंतर मी जर त्याला नको म्हणलं तर याला वैराग्य म्हणायचं का? लाखो रुपये देऊन मिळत नाही अशी वस्तू आणली आहे, पण कोणती? सशाचं शिंग नसतंच ना, माहिती आहे ना मला, सशाला शिंग नाहीच आहे हे मला नक्की माहिती असल्यामुळं त्याला ते लाखो नाही कोटी रुपयाचं म्हणून जरी सांगितलं तरी मी नको म्हणलं, शहाणपण आहे माझं, वैराग्य नाही. याला वैराग्य म्हणता येत नाही. वस्तू नाहीये म्हणून मी नको म्हणायला लागलो, वैराग्य नाही. म्हणजे काय? वैराग्याकरता नाही म्हणत असताना पहिल्यांदा वस्तू असावी लागते. बरं, असलेली वस्तू डोळ्यासमोर यावी लागते. हो, डोळ्याच्या बाजूला असलेली वस्तू कितीही रम्य असली नको म्हणणं सोपं आहे, डोळ्यासमोर आल्याच्या नंतर नको म्हणणं अवघड आहे. जववरी तववरी वैराग्याच्या गोष्टी, जव सुंदर वनिता दृष्टी देखील नाही. समोर सुंदर विषय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत नको म्हणणं सोपं असतं, पण वस्तू समोर आली पाहिजे, डोळ्यासमोर आली पाहिजे. वस्तू असावी एक, डोळ्यासमोर यावी दुसरं, ती प्राप्त असावी, प्राप्त व्हावी आपल्याला. नुसती डोळ्यासमोर आली आणि मी नको म्हणलं तरी वैराग्य म्हणायचं कारण नाही, ती मला प्राप्त झाली पाहिजे. आणि प्राप्त होत नाही म्हणून मी जर नको म्हणलं, वैराग्य नाही. कोल्ह्याची गोष्ट सांगतात. एकदा एक कोल्हा असा रस्ता जंगलाने फिरत निघाला, फिरता फिरता एका द्राक्षाच्या मळ्यात गेला. त्या द्राक्षाच्या मांडवाला लागलेले द्राक्षाचे घड त्यानं पाहिले, ते द्राक्षा खावी तशी त्याला इच्छा झाल्यामुळं त्यानं उड्या मारून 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 दिवसभर प्रयत्न केला. कोल्ह्याची उडी जाईल द्राक्षापर्यंत, जाते सांग.
त्याला काही द्राक्ष मिळाले मिळाले नाहीत म्हणून तो कोल्हा तिथून मांडवातून बाहेर पडला. आणि बाहेर पडल्या पडल्या त्याला दुसरे कोल्हे भेटले आणि एका कोल्ह्याने विनोदाने त्याला विचारलं, हा कोलोबा कुठून आला? इकडून आलेले दिसतात. हो बाबा इकडूनच आलं. मळ्यातून? होय मळ्यातूनच आलं. खाल्ली असतील चांगली द्राक्ष, आणि असले आंबट द्राक्ष कोण खातं, नको आपल्याला. अरे आणि मग दिवसभर उड्या मारल्या ते फुकटच काय. <laughs> आत्ता नको म्हणायला लागला, त्या द्राक्षाला आंबट म्हणायला लागला, नावं ठेवायला लागला, का ठेवायला लागला? प्राप्त होत नाही म्हणून. वस्तू आहे, डोळ्यासमोर आहे आणि प्राप्त होत नाही म्हणून नको म्हणणं. त्याच्या पुढे चला, त्यावेळेला काय असतं, वस्तू असते, डोळ्यासमोर असते, प्राप्तही होते, पण ती वस्तू आपल्याला अनुकूल नसते म्हणून मनुष्य नको म्हणत असला. वैराग्य म्हणायचं कारण नाही, म्हणजे अनुकूल नाही ते नको म्हणलं. उदाहरण सांगतो मी आपल्याला, असंच उदाहरण पाहे. आता सशाच्या शिंगाचं मी सांगितलं की नाही, तसंच बघा, कोणीतरी प्रवचनानंतर माझ्याकडे आलं, मला म्हणायला लागलं, महाराज तुम्हाला एक वस्तू द्यायची. नाही बाबा, काल एक जण आला होता ते सशाचं शिंग घेऊन, मी नको म्हणलं. तसंच काय आणलंय का? तो म्हणलं तसं नाही बघा, म्हणजे माझ्याजवळ आहे. त्यानं मला बाटली दाखवली हो लगेच, एक लहानशी बाटली अशी दाखवली, त्याच्यात आहे म्हणे ती वस्तू. बरं ठीक आहे बाबा, वस्तू आहे, वस्तू आहे, होय, डोळ्यासमोर आहे, प्राप्त आहे की नाही, तो द्यायला तयारच आहे. मी हो म्हणल्याबरोबर तुम्हाला हातात देणार म्हणजे प्राप्तही व्हायला लागली. आता अनुकूल आहे की नाही याचा मुद्दा माझ्या डोळ्यासमोर जेव्हा आला तेव्हा त्याला विचारले, काय आणले तुम्ही? वस्तू आहे, डोळ्यासमोर आहे, तुम्ही मला देणारही आहात, लाखो रुपये किंमत आहे म्हणता, पण या वस्तूचं नाव काय थोडं मला सांगा ना, मला थोडं कळू द्या की काय द्यायला लागला तुम्ही मला. मग त्यानं मला सांगितलं, महाराज हे सायनाईट नावाचं विषय म्हणलं, जिभेवर ठेवलं की मरताच म्हणलं, तू घेऊन टाका. घेऊ कसं करू सांगा ना, तुम्हीच सांगा त्यांना, मी हो म्हणू की नको म्हणू? हा काय म्हणू सांगा की, हो म्हणू की नको म्हणू? हो म्हणलं मरावं लागतं, नको म्हणलं मला वैराग्य नाही सिद्ध होतं. <laughs> कसं करायचं सांगा मला. त्यानं मला ते सायनाईट आहे असं सांगितल्याच्या नंतर मी त्याला जर नको म्हणायला लागलो, वैराग्य म्हणायचं कारण नाही आहे ना. कारण काय, ते मला प्रतिकूल आहे ना. अनुकूल असताना नको म्हणावं तर वैराग्य आहे. विषय असावा, डोळ्यासमोर असावा, प्राप्त असावा, अनुकूल असावा. अजून एक गंमत आहे पुढं, भोगायची ताकद असावी. अनुकूल असलेला विषय भोगायची ताकद पाहिजे, मग नको म्हणा. आणि भोगायची ताकद नसल्यामुळे नको जर म्हणला ते काम उपयोगाचं नाही, ते वैराग्याचं लक्षण ठरत नाही. आमचे गुरुजी एक त्यानं विनोदानं उदाहरण सांगायचे. एका गावात एकादशीला जागर असायचा. जागर सुरू झाला, भजन सुरू झालं, गावातली वारकरी मंडळी जमा झाली, भजन सुरू झालं. भजन सुरू झाल्यानंतर त्या घरच्या यजमानाला इच्छा झाली मध्यरात्रीला या सगळ्या लोकांना थोडंसं काही खायला द्यावं आपण, शेंगदाणे, गुळ, चहा असं सगळं त्यांना करायचं ठरलं. ते चहा देऊ नका बा, तात्या बसले तिथं.
दूध दूध द्यायचं ठरलं, दूध गुळ शेंगदाणे आणि दूध द्यायचं ठरलं. नंतर मनुष्य असं सगळ्यांना वाटत निघाला. मध्यरात्रीच्या वेळेला एक एक ओंजळ ओंजळ गुळ, ओंजळ ओंजळ शेंगदाणे, एक एक गुळाचा खडा द्यायला लागला. प्रत्येकजण घ्यायला लागला. एका माणसाच्या जवळ गेल्याच्या नंतर त्यांना सांगितलं, नको हो, नकोच म्हणे, शेंगदाणे नको, गुळ नको, काही नको म्हणे, नको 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 म्हणल्यानंतर तो देणारा माणूस यजमान जो होता पुढे गेला. बाजूचा जो मनुष्य होता त्याला माहिती होतं याला शेंगदाणे आवडतात, भाजके शेंगदाणे भरपूर खातो, रोज खाणारा मनुष्य आहे. आज नको म्हणायला लागला. का नको म्हणतो? नको का म्हणला हो तुम्ही? म्हणलं नको ना. नाही तुम्ही खाता ना शेंगदाणे, खाता ना, तुम्हाला आवडतात ना, आवडतात ना, पचतात ना, पचतात ना, एकादशीला खाता ना, खाता ना. मग नको का म्हणाले? थोडी घ्यायची असते, एवढे ओंजळभर नाही, मुठभर घ्यायची, घ्यायची असते शेंगदाणे. का नको म्हणाला? त्यांना आ करून दाखवलं, म्हणलं दात सगळे पडलेत, म्हणलं शेंगदाणे खाता येत नाही, जे कृत्रिम केले ते घरी राहिलेत, म्हणलं आणायला विसरलो डबी. दात नसल्यामुळे शेंगदाणे नको म्हणायला लागला. वैराग्य म्हणायचं का? मग त्या बाजूचा माणूस हुशार होता, त्यानं सांगितलं नाही तुम्हाला खाता येत नसते तर वाटून दिलेले चालतील का? तर म्हणला मग वाटून दिल्यावर ओंजळभर काय, टोपलभर काय की. वैराग्य आहे का? वैराग्य नाही. म्हणजे काय आहे? वस्तू असावी, विषय असावा, डोळ्यासमोर असावा, आपल्याला प्राप्त व्हावा, प्राप्त झालेला विषय अनुकूल असावा, अनुकूल असलेला विषय भोगण्याची आपल्या इंद्रियात क्षमता असावी आणि मग नको म्हणावं, याला म्हणतात वैराग्य.